आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रात जनजागरण करण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. महाराष्ट्र सरकार आणि त्यांच्या नीतीने राज्य कसं अधोगतीला जायला लागलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने प्रशासन चाललेलं आहे, राज्यातली न्याय कायदा व सुव्यवस्था कशी ढासळलेली आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या तरुणांच्या हातातला रोजगार कसा हिसकावून घेण्याचं काम शेजारची राज्य करतायत आणि राज्यकर्ते स्तब्ध बसलेले आहेत, या सगळ्यांच्या बाबतीत गेले काही दिवस विशेषतः सध्याचं युतीचं सरकार आल्यापासून बऱ्याच अधोगतीकडे महाराष्ट्र राज्य गेलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रात महायुतीचे काळे कारनामे घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा बहुजन समाजाला अपेक्षित असणारं रयतेचं राज्य महाराष्ट्रात निर्माण करण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या पायवाटेनं त्यांच्या आदर्शाने महाराष्ट्र राज्य पुन्हा एकदा चालवण्यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जाणार.